नमस्कार मी आकाश झाडटे मराठी वन न्यूज चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी मुंबईकरांसाठी धरणांसाठी अत्यंत महत्त्वाची खबर भादसा धरण ओव्हरप्लू भातसा नगर शहापूर तालुका धरणाचा तालुका म्हणून ओळखला जातो आणि याच तालुक्यातील तानसा वैतरणा भातसा या धरणामधून मुंबईला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो सगळ्याच धरण क्षेत्रात उत्तम पाऊस झालेला आहे मागील काही दिवसांपासून भातसा परिसरात यामुळे धरणामध्ये दरवाजे उघडावे लागतात आज सकाळी शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं सकाळीच्या सुमारास भात असा धरणाचे दोन दरवाजे पंचवीस मीने सकाळी दहा चौतीस वाजता उघडण्यात आले भातसा धरण वाहू लागल्याने मुंबईकर नक्कीच सुखावले असणार यात शंका नाही यावेळी भातसा धरण कार्यकारी अभियंता पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस डी अध्यक्ष मनोहर सासे युवक अध्यक्ष दिनेश चंदे जिल्हा सोशल मीडिया सेल अध्यक्ष प्रफुल्ल शेवाळे तालुका उपाध्यक्ष प्रदीप गायकवाड माध्यम प्रतिनिधी उपस्थित होते आज तारीख तेवीस जुलै दोन पंचवीस रोजी भात साधारण पाण्याची पातळीस मी होती स्टोरेज क्षमता दरवर्षी प्रमाणे आपण या ठिकाणी जलपूजन करतोय आज माननीय कार्यकारी अभियंता माननीय पवार साहेब आणि आम्ही सर्व सहपत्नी गेट सोडल्यानंतर गेट क्रमांक एक गेट, गेट क्रमांक पाच सोडल्यानंतर ही प्रथा परंपरा चालत आलेली आहे की स्थानिक आमदारांच्या हस्ते त्या ठिकाणी जलपूर्जन करावं आम्ही ते जलपूजन या ठिकाणी केलेलं आहे मी आपल्या मार्फत जे नदीलगतची गावं आहेत त्यांना आवाहन करेन की पाण्याचा विसर्ग हा माझ्या माहितीनुसार दीड दीड फुटाने ना एक फुटाने एक फुटाने या ठिकाणी दोन्ही गेट मधून पाणी निघतय आणि त्या पाण्यामुळे आणि निसर्गात जे काही आपले नाळे वाहतात त्याच्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते पण आपण सतर्क सतर्क राहावं असं सुद्धा आम्ही या ठिकाणी आवाहन करतो कार्यकरी आपण भातसाधार आज रोजी तेवीस तारखेला आपला भातसाधारण शहाऐंशी टक्के भरलेला आहे आता आपण दोन गेट ऑपरेट केलेत एक फुटाने त्याचा आपला विसर्ग बाराशे क्युसेक चालू आहे आणि ह्या महिन्यामध्ये जे आपले एकशे चौतीस मेंटेन करायचे त्याप्रमाणे आपण गेट ऑपरेशन करण्यात आलेले एक आणि पाच क्रमांकाचं गेट ओपन करण्यात आलेलं आहे एकूण किती गेट एकूण पाच गेट आहेत एक ना आणि पाच नंबरचं गेट ओपन केलेलं आहे साधारण किती सध्या बाराशे क्युसेक ना आपण डिस्चार्ज सोडण्यात आलेला आहे बाराशे क्युसेक सर्व जसं पावसाचं प्रमाण चालू आहे त्याप्रमाणे आपण गेट ऑपरेट करतो सध्या आपलं धोरण लेवल मेंटेन करायची ह्या एक महसूलद्वारे कळवण्यात आलेलं आहे पत्र देण्यात आलेलं आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप डीएसटेंड च्या ग्रुपवर कळवण्यात आलेलं आहे चोवीस तास तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद